सध्या विदर्भात अनेक ठिकाणी खरीप हंगामातील सोयाबीन काढणीचा हंगाम सुरू आहे. मात्र गेल्या 2 दिवसापासून परतीच्या पावसाने हजेरी लावल्याने पांदन रस्त्याची बिकट अवस्था झाली आहे. धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी पांदन रस्त्यासाठी 2.5 कोटी रुपयांचा निधी देखील दिला आहे. मात्र अवेळी आलेल्या पावसामुळे पांदन रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेतकऱ्यांना शेतमाल आणण्यासाठी अडचणी होत आहेत. भाजपचे आमदार यांनी मतदारसंघातील DHAMANGAON RAILWAY तालुक्यातील जळका पटाचे येथील पांदन रस्त्याची पाहणी चक्क ट्रॅक्टरवर बसून जात पाहणी केली आहे. दरम्यान शेतकऱ्याचे पांदन रस्ते त्वरित दुरुस्त करण्याच्या सूचना देखील आमदार प्रताप अडसड यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.
वास्तविक आपला देश कृषीप्रधान असताना एवढ्या वर्षांमध्ये शेतकऱ्यांचे वहिवाटीचे रस्ते चांगले व्हायला हवे होते. मात्र दुर्दैवाने आजही शेतकऱ्यांना पेरणी करताना, वहिवाट करताना आणि नंतर पिकं काढताना, तो माल घरी आणताना अत्यंत तारेवरची कसरत करावी लागत आहे. आणि या सततच्या 2 दिवसाच्या पावसाने अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. सोयाबीन काढणीला आलं, काही ठिकाणी काढलेलं आहे, गंज लावून ठेवलं आहे, हार्वेस्टरने काढून ठेवलं आहे, तो मालही घरी आणायचा आहे. आणि अशा परिस्थितीत काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यामुळं आज प्रत्यक्ष त्या पांदणीवर गाडीनं किंवा पायी जाणं शक्य नसल्यामुळे ट्रॅक्टरने जाऊन या रस्त्यांची पाहणी केली. मागील काळात मोठ्या प्रमाणात पांदन रस्ते झाले पाहिजे यासाठी मी प्रयत्न केले व बरेचसे पांदन रस्ते केलेसुद्धा. आणि माझ्या आमदार निधीतूनसुद्धा मागच्या वेळेस जवळपास 2.5 कोटी रुपये टाकून दिवाळीपर्यंत सर्व बहुतेक कामं सुरू होतील, परंतु तरीही मोठ्या प्रमाणात हे कामं होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे शासनानं यामध्ये लक्ष घालून या पांदन रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देणं आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांची शेती करणं हे सोयीचं होईल व तिथं वहिवाट करणे व माल आणणे या सगळ्या गोष्टींसाठी त्यांची सोय होईल.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.